राज्य उत्पादन शुल्क स्टेट एक्साईज विभागाअंतर्गत नवीन पदनिर्मिती करण्यासाठीचा शासन निर्णय जो आहे हा जाहीर करण्यात आला आहे. नवीन पदांची निर्मिती करण्याबाबतची ही माहिती जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, राज्य उत्पादन शुल्क विभागाअंतर्गत नवीन पदनिर्मितीबाबत आजचाच हा शासन निर्णय आहे. दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय. या अंतर्गत पाहू शकता, यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाअंतर्गत विभागाकरता संदर्भ क्रमांक एक येथील दोन सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये तीन हजार आठशे पदांचा आकृतीबंध हा निश्चित करण्यात आला आहे. आणि त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागात अमरावती, नांदेड प्रादेशिक विभाग नव्याने निर्माण करण्यास व याकरता बेचाळीस नवीन पदे निर्मिती करण्यास संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पाच जानेवारी दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून इतर राज्यातील मद्यनिर्मिती धोरण, अनुज्ञप्ती प्रकार, उत्पादन शुल्क तसेच कर संकलन वाढीसाठी राबवण्यात येणाऱ्या चांगल्या पद्धतीचा धोरणांचा अभ्यास करून महसूल वाढीसंदर्भात उपाययोजना सुचवण्याकरता दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अप्पर मुख्य सचिव गृहनिर्माण यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने सादर केलेल्या अहवालात राज्य उत्पादन शुल्क विभागाचे क्षेत्रीय स्तरावरील मनुष्यबळ वाढवल्यास अंमलबजावणी व दक्षतेच्या कामांमध्ये परिणामकारकता वाढेल आणि त्यामुळे उत्पादन शुल्काच्या माध्यमातून महसूल वाढ संभवते अशी शिफारस केलेली होती. आणि त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या बळकटीकरण करण्याकरता एकूण बाराशे बत्तीस पदे निर्माण करण्याच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दहा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत उच्चाधिकार समितीच्या मान्यतेच्या अधीन राहून मान्यता देण्यात आली होती. सदर मान्यतेच्या अनुषंगाने पदनिर्मितीबाबतचा प्रस्ताव माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत सादर करण्यात आला. यामध्ये उच्चस्तरीय सचिव समितीने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीनस्थ विविध चोवीस संवर्गात एकूण बाराशे तेवीस नवीन पदांच्या निर्मितीस मंजुरी दिलेली आहे. आणि यामध्ये पाहू शकता, शासन खर्चाची सहाशे नऊ नियमित पदे आणि एकशे पस्तीस बाह्य यंत्रणेची पदे निर्माण करण्यास तसेच अनुज्ञप्तीधारकांकडून वेतनाचा खर्च मागव भागवण्यात येणारी पर्यवेक्षकीय स्वरूपाची चारशे एकोणऐंशी पदे निर्माण करण्यास मान्यता दिली आहे. आणि या व्यतिरिक्त राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या एकात्मिक सूचना आणि नियंत्रण केंद्र मदत कक्ष याकरता एकूण नऊ संगणकीय सल्लागार सल्लागार स्वरूपाची पदे बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने सदर पदनिर्मितीबाबत शासन निर्णय हा निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने हा शासन निर्णय पाहू शकता. राज्य उत्पादन शुल्क विभागाकरता खालीलप्रमाणे नियमित एक हजार अठ्ठ्याऐंशी पदे निर्माण करण्यास व बाह्य यंत्रणेद्वारे एकशे चव्वेचाळीस पदे निर्माण करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता कोणकोणत्या संवर्गातील पदे आहेत. अ आहेत शासन खर्चाची पदे एकूण नियमित पद्धतीने भरायची सहाशे नऊ पदे, बाह्य यंत्रणेद्वारे सेवा घ्यायची पदे एकूण एकशे पस्तीस एकशे पस्तीस. त्याच्यानंतर पाहू शकता अनुज्ञप्तीधारकांकडून खर्च भागवण्यात येणारी पदे एकूण चारशे एकोणऐंशी. यामध्ये एकात्मिक सूचना आणि नियंत्रण केंद्र आणि मदत कक्ष याकरता संगणकीय सल्लागार स्वरूपाची बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायची पदे एकूण नऊ असे टोटल पाहू शकता इकडे एक हजार अठ्ठ्याऐंशी आणि एकशे चव्वेचाळीस अशी बाराशे तेवीस नवीन पदांची निर्मिती केली जाणार आहे. उपरोक्तप्रमाणे नवीन पदांच्या संवर्गनिहाय विवरण खालीलप्रमाणे हे मंजूर करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता नियमित पद्धतीने भरायची जी पदे आहेत या अंतर्गत अपर आयुक्त आहे, वेतन श्रेणी आणि एकूण शासन खर्चाची पदे सुद्धा समोर देण्यात आली आहेत. सहाय्यक आयुक्त आहे, वेतन श्रेणी पाहू शकता, उपायुक्त, त्याच्यानंतर वेतन श्रेणी आहे, वरिष्ठ आस्थापना अधिकारी, अधीक्षक हा एकूण गट संवर्गाचे एकूण तेरा, गटब संवर्ग सहाय्यक आयुक्त, लेखाधिकारी, उपाधीक्षक, निरीक्षक, गटब संवर्गातील एकूण सदतीस जागा यासाठी असतील. गटक संवर्गामध्ये पाहू शकता दुय्यम निरीक्षक साठीच्या एकूण तीस आणि एकशे पंच्याऐंशी यानुसार आहेत. सहाय्यक दुय्यम निरीक्षक, जवान या पदासाठीच्या एकशे चोपन्न, जवान निवाहन चालक या पदासाठीच्या एकशे एकतीस टोटल, प्रमुख लेखापाल यासाठीचे पाहू शकता देण्यात आले आहेत दोन जागा. यानंतरनं पुढे उपलेखापाल आहे, कार्यालय अधीक्षक आणि लेखापाल यासाठीचे गटक संवर्ग पाचशे एकोणसाठ अशी अ ब आणि क संवर्ग सहाशे नऊ आणि चारशे एकोणऐंशी यामध्ये एक हजार अठ्ठ्याऐंशी जागा झाल्या. यानंतर पाहू शकता बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या ज्या सेवा घ्यायच्या पदे आहेत यामध्ये ले टिप्पणी सहाय्यक वरिष्ठ लिपिक अठरा जागा, लेखापालसाठीच्या एकोणीस, लिपिक टंकलेखकसाठीच्या चौसष्ट, त्याचबरोबर लघुलेखक उच्च श्रेणीसाठीच्या एक, लघुलेखक निम्न श्रेणीसाठीच्या आठ जागा, लघु टंकलेखकसाठीची एक जागा, पट्टानायक या पदासाठीची एक आणि चपराशी पिऊन पदासाठीच्या तेवीस म्हणजे एकूण एकशे पस्तीस अशा टोटल आपण पकडले. यामध्ये पुन्हा पाहू शकता संगणकीय सल्लागारसाठीच्या नऊ अशा सगळ्या मिळून अ ब क आणि त्याचबरोबर बाह्य यंत्रणेद्वारे सगळी पदे एकूण बाराशे तेवीस पदे ही निर्मिती केली जाणार आहे. आणि सदरची पदनिर्मिती ही सद्यस्थितीत कार्यरत कार्यालयासह खालील नवीन कार्यालयांकरता मंजूर करण्यात येत आहे. आता नवीन कार्यालय कोणत्या ठिकाणी? विभागीय उपायुक्त बृहन्मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर या सहा जिल्ह्यांकरता प्रत्येकी एक नवीन अधीक्षक कार्यालय, एकात्मिक सूचना आणि नियंत्रण केंद्र यासाठीचे एक, मदत कक्ष हेल्प डेस्कसाठीचं, प्रशिक्षण अकादमी यासाठीचं. तर या अंतर्गत पाहू शकता पूर्ण डिटेलमध्ये ही माहिती या पद्धतीने जारी करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकरता नवीन बाराशे तेवीस पदांसाठीची ही पदनिर्मिती केली जाणार आहे आणि पदनिर्मितीसाठीचा सुधारित शासन निर्णय जो आहे हा जारी झालेला आहे, मंजुरी प्राप्त झाली आहे. जाहिरात कधीपर्यंत येईल या संदर्भात सुद्धा लवकरच आपल्याला अपडेट प्राप्त होईल. पण पाहू शकता एकदा शासन निर्णय मंजूर झाला म्हणजेच एक ते दोन महिन्याच्या अंतरामध्ये जी जाहिरात आहे ही येण्याची शक्यता आहे, येऊ शकते. या संदर्भात लवकरच आपल्याला महत्त्वाची अपडेट जी आहे ही प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने एकूण बाराशे तेवीस पदांसाठीची पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीचा जो शासन निर्णय आहे हा मंजूर झालेला आहे. या अंतर्गत पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.